amravati शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी पोलीस आयुक्त आणि महसूल अधिकाऱ्यांसोबत एक महत्त्वपूर्ण बैठक घेतली. या बैठकीत 28 जन्म मृत्यू प्रमाणपत्रे रद्द करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. ही प्रमाणपत्रे 19 ऑगस्ट 2023 ते 30 डिसेंबर 2024 या कालावधीत आहेत. या निर्णयामुळे आता ही प्रमाणपत्रे कोणत्याही शासकीय किंवा निमशासकीय कामासाठी वैध ठरणार नाही. याविषयी अधिक माहिती पाहूया.
अमरावतीमध्ये भाजप नेते किरीट सोमय्या यांनी पोलीस आयुक्त अरविंद चावरिया आणि इतर महसूल अधिकाऱ्यांसोबत संयुक्त बैठक घेतली. या बैठकीचा मुख्य उद्देश 28 बनावट जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्रांवर कारवाई करणे हा होता. 19 ऑगस्ट 2023 ते 30 डिसेंबर 2024 या कालावधीत जारी करण्यात आलेली ही सर्व प्रमाणपत्रे रद्द करण्याचे आदेश नगरपंचायत, नगर परिषद आणि महानगरपालिकांना देण्यात आले आहेत. सोमय्या यांनी सांगितले की ही प्रमाणपत्रे बनावट असल्याचा संशय होता आणि त्याची सखोल चौकशी करण्यात आली. चौकशीनंतर ही प्रमाणपत्रे कोणत्याही शासकीय किंवा निमशासकीय कामांसाठी वापरता येणार नाहीत असे स्पष्ट करण्यात आले आहे. या निर्णयामुळे बनावट कागदपत्रे वापरणाऱ्यांवर कायदेशीर कारवाईचा बडगा उगारला जाईल असा इशाराही त्यांनी दिलाय.
आहे की यातना अनेक लोक सापडत नाही आहे. महापालिकेने सांगितलं 331 लोक ज्यांना प्रमाणपत्र दिले आहेत ते त्या पत्त्यावर नाही आहे. मग ते खरं व्यक्ती आहे की घोस्ट आयडेंटिटी आम्ही तयार केली, कारण की प्रमाणपत्र देणं म्हणजे त्याला नागरिकत्व देणं हे भयंकर गंभीर बाब आहे. त्याचसोबत शेकडो अर्जदार असे आहेत की त्यांनी आधार कार्ड जन्म तारखेचा पुरावा म्हणून दिला आहे, पण त्याच्यावर वेगळी तारीख आहे आणि त्यांनी मागितलेली जन्मतारीख वेगळी आहे. पोलीस असो, जिल्हाधिकारी कार्यालय आणि महापालिका तिघांनी आश्वस्त केलं आहे की पुढच्या 8 दिवसात तपासाला गती मिळेल. सीपींना पण मी गांभीर्य समजवलं. इथे तिन्ही डिपार्टमेंटचे अधिकारी होते आणि तिन्ही डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी एकमेकांशी सहकार्य करून पुढच्या 8-10 दिवसात या तपासाला आणि ॲक्शनला गती देण्याचं ठरवलं आहे.
अमरावतीमध्ये बनावट जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्रावर मोठी कारवाई करण्यात आली आहे. भाजप नेते किरीट सोमय्या यांच्या पुढाकाराने घेण्यात आलेल्या या निर्णयामुळे आता बनावट कागदपत्रे तयार करणाऱ्या रॅकेटला मोठा धक्का बसला आहे. या प्रकरणातील पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.